प्रतिशोध अ रिव्हेंज love story भाग तेहतीस. स्पर्श डोळे पुसत हॉस्पिटल बाहेर आली. वहिनी, रघुने मागून आवाज दिला आणि ती थांबली. वहिनी, गीताताईचं ऑपरेशन सक्सेस झालं, त्यामुळे भैयासाहेब निशाला, रघु बोलत होता की ती त्याच्याकडे वळली. खूप छान झालं, गीता आता लवकरच नीट होईल, स्पर्श स्माईल करत म्हणाली. हो, रघु पण डोळे पुसत म्हणाला. स्पर्श पुन्हा तिथून जाण्यासाठी वळली. वहिनी, तुम्ही कुठे जाताय? रघुने विचारलं. घरी, स्पर्श म्हणाली. मी सोडतो तुम्हाला, रघु म्हणाला. नाही नको, मी जाईन, स्पर्श म्हणाली आणि तितक्यात समोरून येणाऱ्या टॅक्सीला तिने हात केला आणि टॅक्सीमध्ये बसून निघून पण गेली. रघु पुन्हा हॉस्पिटलमध्ये आला. स्पर्श हॉस्पिटलमध्ये येऊन गेली हे कुणालाच माहिती पडलं नाही. मला गीताला भेटायचं आहे, युवी म्हणाला. ती अजून शुद्धीवर नाही आली, थोडा वेळ लागेल, डॉक्टर स्टीफन म्हणाले. ती शुद्धीवर केव्हा येईल डॉक्टर? आजी म्हणाली. संध्याकाळपर्यंत येतील, डॉक्टर स्टीफन म्हणाले. डॉक्टर, मिस गीता शुद्धीवर आल्यावर सगळ्यात आधी मला सांगायचं, डॉक्टर त्यांच्या सोबतच्या डॉक्टरला म्हणाले. येस डॉक्टर, दुसरे डॉक्टर म्हणाले. डॉक्टर स्टीफन त्यानंतर केबिनमध्ये निघून गेले. निशाने गीताला I C यूच्या स्पेशल वॉर्डमध्ये शिफ्ट केलं. ती डॉक्टर असल्याने फक्त तिलाच तिथे जाण्याची अनुमती होती. बाकी सगळे बाहेरूनच गीताला बघत होते. सकाळची दुपार झाली. निशा, गीता अजून शुद्धीवर का आली नाही? आजीने काळजीने विचारलं. आजी, तिचं इतकं मोठं ऑपरेशन झालं आहे, त्यात शुद्धीवर येण्यासाठी थोडा वेळ लागेल ना? वाट पाहण्याखेरीज आपल्याकडे काहीच उपाय नाही, निशा सगळ्यांना समजावत म्हणाली. एक काम करा, तुम्ही घरी जाऊन थोडा आराम करा. ती शुद्धीवर आली की मी तुम्हाला कळवते, निशा म्हणाली. नाही, मी नाही जाणार, आजी म्हणाली. आजी, इथे सारखं असं बसून तुझी तब्येत बिघडली तर गीता मला रागवेल ना, निशा म्हणाली. आई, निशा बरोबर बोलते, तू आणि नीला घरी जा, प्रताप म्हणाले. मी तर म्हणतोय मामा, तुम्ही सगळे घरी जा. हा I C you ward आहे, इथे इतके लोक थांबता येणार नाहीत. मी आहे ना, डोंट वरी, निशा पुन्हा म्हणाली. घरी माझा जीव लागणार नाही निशा, प्रताप म्हणाले. डॅड, आता सगळं ठीक आहे, शिवाय मी आहे ना इथे, तुम्ही सगळे घरी जा. रघु, युवीने रघुला खुणावलं. जी भैया साहेब, रघु समोर येऊन म्हणाला. बाबा चला, रघु म्हणाला. मग नाही हो करत सगळे रघुसोबत घरी गेले आणि युवी आणि निशा हॉस्पिटलमध्येच थांबले. बॉस, एक व्यक्ती. काही खास खबर? समोरून वीर म्हणाला. ऑपरेशन सक्सेस झालं आहे अशी बातमी आहे, समोरील व्यक्ती म्हणाली आणि हे ऐकून वीरच्या पायाखालची जमीन सरकली आणि तो चेअरवरून उठून उभा राहिला. तिने पोलिसांना काही सांगितलं? वीर फोनवर बोलत होता. अजून शुद्धीवर आली नाही, समोरील व्यक्ती म्हणाली. आपल्या माणसांना सांगून ठेव, ती कधीच शुद्धीवर येता कामा नये. चान्स मिळताच तिचा पत्ता कट झाला पाहिजे, वीर रागाने म्हणाला.
युवराजने बंदोबस्त खूप चोख ठेवला आहे. वॉर्डच्या आजूबाजूला डॉक्टर व्यतिरिक्त कुणालाही जायची परवानगी नाही. समोरील व्यक्ती म्हणाला. मला ते काही माहीत नाही. मी तुम्हाला पैसे कशाचे देतो? गीता आजच शुद्धीवर येण्याआधीच या जगातून वर गेली पाहिजे. वीरने रागात फोन कट केला आणि सिगरेट पेटवली. हवेत धूर सोडत तो काहीतरी विचार करत होता. रघु सगळ्यांना घरी सोडून तसाच हॉस्पिटलमध्ये निघून गेला. प्रतापने स्पर्शला आवाज देत तिच्याविषयी चौकशी केली तर नोकरांकडून कळलं की ती सकाळीच मॅन्शन बाहेर गेली होती. ती अजून परतली नाही. हे ऐकून सगळे घाबरले. काय? ती सकाळपासून घरात नाही? प्रताप घाबरून म्हणाले. हो साहेब, नोकर म्हणाला. तू मला फोन का केला नाहीस? प्रताप चिडून म्हणाले. मला वाटलं त्या तुमच्याकडेच हॉस्पिटलमध्ये गेल्या असतील. नोकरसुद्धा घाबरून म्हणाला. नाही, ती हॉस्पिटलमध्ये नव्हती आली, आजी म्हणाली. प्रतापने तिचा फोन लावला. तो आता बंद येत होता. म्हणून त्यांनी साहिलला फोन केला तर त्याच्याकडून कळलं की स्पर्श देशमुख बंगल्यावर आहे. हे ऐकून प्रतापला जरा बरं वाटलं. पण न सांगता ती माहेरी का गेली? आत्या जरा चिडून म्हणाली. तिला तरी काय म्हणावं, सध्या परिस्थिती खूप वाईट आहे. प्रताप हताश होऊन म्हणाले. आई दादा, तुम्हाला राग नका येऊ देऊ, पण सुनबाईचं आजचं वागणं काही मला पटलं नाही. मान्य आहे की तिला सत्य समजलं आणि खूप वाईट वाटलं असेल, पण म्हणून काय उठसूट माहेरी निघून जायचं? खरं तर तिने हॉस्पिटलमध्ये यायला हवं होतं. आत्या म्हणाली. काही काय बोलते नीला, लहान आहे अगं ती. आजी म्हणाली. माई अगं लहान कशी म्हणतेस, लग्न झालं आहे तिचं, सून आहे ती या घरची, तिला तिच्या कर्तव्याची जाण असली पाहिजे. आत्या म्हणाली. बस, याबद्दल युवीला आत्ताच कळता कामा नये, तो डिस्टर्ब होईल. गीता शुद्धीवर आली की सुनबाईला घरी घेऊन येऊ, प्रताप म्हणाले. दुपारची संध्याकाळ झाली, संध्याकाळची रात्र झाली. पूर्ण दिवस उलटला तरी गीता काही अजून शुद्धीवर आली नव्हती. युवी एक सेकंदही वॉर्डसमोरून हलला नव्हता. त्याला स्पर्शची आठवण येत होती. यावेळी ती त्याच्यासोबत इथे असावी असं त्याला खूप वाटत होतं. दिवसभरात त्याने बरेच वेळा तिला कॉल केला होता, पण तिने काही त्याचा कॉल उचलला नव्हता. यावेळी गीताला सोडून त्याला कुठेही जाता येणार नव्हतं, कारण वीरची माणसं हॉस्पिटलमध्ये असतील याची गॅरंटी त्याला होती. तो नसताना काही विपरीत घडायला नको म्हणून तो तिथून हललाही नव्हता आणि स्पर्शला सावरायला तिला तिचा वेळ द्यावा म्हणून तो शांत राहिला. युवराज, तू काही खाऊन घे, निशा त्याच्यासमोर उभं राहून म्हणाली. मला भूक नाही, युवी म्हणाला. अरे तू खाणं पिणं सोडल्यावर तिला लगेच शुद्ध येणार आहे का? निशा म्हणाली आणि युवराजने चमकून तिच्याकडे बघितलं. नाही ना, मग का उपाशी राहून तुझी ॲसिडिटी वाढवत आहेस? निशा युवराजला म्हणाली. मला खरंच भूक नाही निशा, युवी म्हणाला. ठीक आहे, कॉफी तरी घेशील? निशा म्हणाली. ठीक आहे, कॉफी चालेल, युवीने हलकं स्माईल करत म्हटलं. मग दोघेही कॅन्टीनमध्ये गेले आणि याचाच फायदा घेऊन वीरचा एक माणूस I C U वॉर्डमध्ये शिरला. समोर बेडवर गीता झोपून होती. तिच्या डोक्यावर पट्ट्या बांधलेल्या होत्या. तिच्या भोवताल खूप साऱ्या मशीन बीप बीप आवाज करत होत्या. त्याने गीताकडे पाहिलं, ती निपचित पडून होती. तोंडावर ऑक्सिजन मास्क होता. त्याने तो मास्क काढून टाकला आणि बाजूची उशी घेऊन तिच्या चेहऱ्यावर ठेवली. तो आता उशी दाबणार की कुणीतरी त्याच्या पोटात कात्री खुपसली. त्या व्यक्तीने आश्चर्याने डोळे विस्फारले आणि पोटावर हात ठेवून दोन पावले मागे गेला.
त्याने त्याच्या पोटाला पाहिलं, त्यातून भळाभळा रक्त येत होतं आणि समोर झोपलेली गीताचा हात थरथरता त्याला दिसला. तो आता घाबरून तिच्याकडे बघत होता. तिने त्याचा थरथरत्या हाताने तोंडावरची उशी बाजूला केली आणि जोरजोरात श्वास घेत डोळ्यांची उघडझाप करत त्याच्याकडे बघत होती. तिने बाजूला हात करून बेडला असलेली बेल लगेच वाजवली आणि सगळ्या वॉर्डमध्ये आवाज घुमला. तो व्यक्ती घाबरून तसाच बाहेर पळून गेला. डॉक्टर, रघु, युवीची माणसं गन घेऊन लगेच वॉर्डमध्ये दाखल झाली. गीताताई, रघु तिच्या जवळ गेला. ती जोरजोरात श्वास घेत त्याच्याकडे बघत होती. मूव्ह, डॉक्टरने रघुला बाजूला सारत तिच्या तोंडावर ऑक्सिजन मास्क पुन्हा लावला आणि तिला एक इंजेक्शन दिलं. ती लगेच स्टेबल झाली आणि तिने डोळे मिटून घेतले. काय झालं? युवीला मेसेज मिळताच तो वाऱ्याच्या वेगाने पळत I C U वॉर्डमध्ये आला. त्याच्यामागे निशा पण आली. कुणीतरी गीताताईवर हल्ला केला, रघु म्हणाला. व्हॉट? तुम्ही काय झोपा काढत होता का? गीता? युवराज रागाने म्हणाला आणि नंतर गीताजवळ गेला. Mister Jahagirdar, she is stable now. घाबरायचं काही कारण नाही, त्या एकदम ठीक आहेत, डॉक्टर म्हणाले. युवराजने डॉक्टरकडे बघितलं. त्यांना शुद्ध आली आहे, पण आता जे काही झालं त्यामुळे त्या थोड्या हायफर झाल्या होत्या, म्हणून मी त्यांना झोपेचं इंजेक्शन दिलं आहे, डॉक्टर म्हणाला. आणि त्यानंतर युवी थोडासा शांत झाला. युवी रिलॅक्स, निशासुद्धा त्याला समजावत म्हणाली. युवीने गीताच्या हातावर ओठ टेकवले आणि बाहेर गेला. त्याच्यामागे रघु आणि त्याची माणसं पण गेली. एकदा गीताने सगळं सांगू दे, सोडणार नाही मी त्याला, युवी रागाने लालबुंद होत म्हणाला. बॉस, गीताचा बॉडीगार्ड खाली इशारा करत युवीला म्हणाला. युवीने खाली बघितलं, फरशीवर रक्ताचे थेंब पडलेले होते. रघु, तो इथेच कुठेतरी आहे, शोधा त्याला, युवी म्हणाला. रघुने सगळ्या हॉस्पिटलमध्ये त्याची माणसं पसरवली आणि लगेच त्या मारेकऱ्याला ताब्यात घेतलं. भैयासाहेब, सापडला आहे तो. इथे मेडिसिनच्या रूममध्ये बाजूला लपून बसला होता. पोटात जखम झाली आहे, त्यावर पट्टी बांधत होता, रघु फोनवरून युवराजशी बोलत म्हणाला. त्याला आपल्या अड्ड्यावर घेऊन जा आणि चांगली मलमपट्टी कर, युवी ते ऐकून दात ओठ खात खवताळून म्हणाला. आणि थोड्या वेळाने युवी पुन्हा गीताजवळ आला. सर, पेशंटला आराम करू द्या प्लीज, गीताची नर्स युवराजला बघून म्हणाली. मी इथेच थांबणार आहे, कुठेही जाणार नाही, युवी तिला थोडं रोखून बघत म्हणाला. सर प्लीज, त्या आराम करत आहेत, नर्स पुन्हा म्हणाली. तुम्हाला सांगितलेलं कळत नाही का? युवी सुद्धा तिला चिडून म्हणाला. नर्स तुम्ही जा, मी आहे इथे. निशाने नर्सला बाहेर पाठवलं आणि तीही रूम बाहेर निघून गेली. युवराज रात्रभर गीताजवळ बसला होता. तिची थोडी हालचाल झाली आणि त्याने तिचा हात हातात घेतला तर तिच्या हातावर थोडं रक्त लागलं होतं. त्याच्या लगेच लक्षात आलं की गीताने स्वतःचा बचाव करताना त्याला मारलं. त्याच्या डोळ्यातून पाणी आलं. तो कॉफी प्यायला गेल्यावर एक पाच मिनिटांमध्ये हा सगळा प्रकार घडून गेला होता. I am sorry बच्चा, मी तुला एकटीला सोडायला नको होतं, युवी तिच्या हातावर ओठ टेकवत म्हणाला आणि गीताने डोळ्यांची बुबुळं फिरवत डोळे उघडले. बच्चा, युवी तिला बघून खुश होत म्हणाला. तिने त्याच्याकडे बघितलं. डोळ्यांच्या कोपऱ्यातून पाणी आलं होतं. त्याने मानेनेच तिला रडू नको असं सांगितलं आणि तिचे डोळे पुसले.
गीता शुद्धीवर आली हे कळताच सगळे हॉस्पिटलमध्ये आले. डॉक्टर स्टीफन येऊन तिला तपासून गेले होते. त्यानंतर पोलिसांनी कुणालाही तिला भेटू दिलं नाही. त्यांनी अगोदर तिचा जाब लिहून घेतला, पण गीताने पोलिसांना तिचा अपघात कसा झाला याबद्दल मात्र काहीच सांगितलं नाही. पोलीस निघून गेले. तिने पोलिसांना सगळं खरं का सांगितलं नाही, ती गप्प का आहे हे पाहून प्रताप आणि सगळी जहागीरदार फॅमिली गोंधळली होती. तिच्यासोबत इतकं वाईट करणाऱ्या माणसाला ती असंच कसं सोडू शकते यावर सगळे तिच्याकडे आणि युवीकडे प्रश्नार्थक मुद्रेने बघत होते. युवराज मात्र शांत उभा होता. पोलीस निघून गेले. गीता बाळा, हे काय सांगितलं तू पोलिसांना? प्रताप म्हणाले. I am sorry dad, please. Geeta इतकंच म्हणाली आणि थोडंसं डोळ्यातून पाणी आलं. प्रताप, यावर आपण नंतर बोलू. तिला आरामाची गरज आहे. अरे नका तिला परेशान करू, आजी म्हणाली. सगळे खुश होऊन तिला बघत होते. तिला सुखरूप बघून सगळ्यांच्या डोळ्यात आनंदाश्रू होते. आपल्यासाठी आपली फॅमिली किती रडते हे बघून गीताच्याही डोळ्यामध्ये घळाघळा पाणी यायला लागलं. बस गीतुडी, आता एक अश्रू जरी डोळ्यांच्या बाहेर आला ना तर खूप मोठं इंजेक्शन देईन हा. निशासुद्धा थोडंसे भाऊक होत तिला रोखून बघत म्हणाली. गीताने तिच्याकडे बघितलं आणि तिला बघून ती थोडंसं हलकं हसली. सगळे गीताला ठीक बघून खूप आनंदी होते. सगळे हॉस्पिटलमध्ये गीताला भेटायला आले, पण स्पर्श आली नव्हती. युवीची नजर तिला शोधत होती. आजीला त्याच्या चेहऱ्यावरून लगेच समजलं की तो स्पर्शला शोधत आहे. सगळे गीताला बोलण्यात गुंग होते तेव्हा आजी हळूच युवीला घेऊन वॉर्ड बाहेर गेली. आजी, काय झालं? युवी म्हणाला. सुनबाईला शोधत आहेस ना? आजीने त्याला एका बेंचवर बसवून हात हातात घेऊन सांगितलं. हो, ती नाही आली ना? युवराज निराश होऊन म्हणाला. माहेरी गेली आहे ती, आजी म्हणाली आणि युवराजने चमकून आजीकडे पाहिलं. आम्ही सकाळी हॉस्पिटलमध्ये आलो तेव्हा ती तिच्या माहेरी गेली, आजी म्हणाली. मला काहीच बोलली नाही ती आजी, युवी त्याच्यावर नाराज होऊन म्हणाला. आम्हालाही कुणाला नाही सांगितलं. आम्ही काल घरी गेलो तेव्हा नोकरांकडून कळलं की ती सकाळीच घराबाहेर पडली. मग प्रतापने तिच्या भावाला फोन करून विचारलं तेव्हा कळलं की ती माहेरी गेली आहे. आजीने त्याला सगळं सांगितलं. युवराजला ते ऐकून खूप वाईट वाटलं. आता यावेळी त्याला गीताला, त्याच्या फॅमिलीला तिची किती गरज होती आणि ती कुणालाही न सांगता माहेरी निघून गेली यामुळे त्याला थोडंसं वाईट वाटत होतं. युवी, नाराज नको हो बाळा. हे सगळं प्रकरण तिला किती त्रास देत असेल याचा विचार कर. तिच्या डोक्यात किती काय काय विचार सुरू असतील याची कल्पना आहे मला. तिला जरा समजून घे, आजी त्याला समजावत म्हणाली. मी तिला खूप समजावलं आजी, तरी पण, युवी हताश होऊन म्हणाला. बाळा, अजून लहान आहे ती आणि अल्लडसुद्धा. यावेळी ती आपल्यासोबत असायला हवी होती, पण अल्लड आहे. तुझ्यावर रागावली आहे ना, तर तूच तिला समजून घे, आजी म्हणाली. हम्म, त्यावर युवीने हुंकार भरला. आता जास्त विचार करू नको, तिलाही या गोष्टी स्वीकारायला वेळ हवा ना. आजी त्याच्या डोक्यावरून हात फिरवत पुन्हा आत वॉर्डमध्ये निघून गेली. युवराज तसाच बेंचला टेकून बसला.
तितक्यात रघु तिथे आला. भैयासाहेब, रघु म्हणाला. हं, बोल रघु. युवी म्हणाला. काय विचार करताय? काही प्रॉब्लेम आहे का? रघुने त्याचा नाराज चेहरा बघून विचारलं. स्पर्श घर सोडून माहेरी गेली, युवी उसासा सोडत म्हणाला. काय? त्यावर रघुने आश्चर्याने त्याला विचारलं. हं, मला वाटलं होतं तिला माझ्यावर थोडा तरी विश्वास असेल, माझ्या दुःखाची थोडी तरी जाणीव असेल, पण नाही रघु, ती मला न सांगता राग डोक्यात घालून माहेरी निघून गेली. माझ्यासाठी नाही, निदान गीतासाठी तरी सहानुभूती दाखवायला हवी होती ना तिने. एकदाही इथे यावं वाटलं नाही तिला, युवी म्हणाला. वहिनीबद्दल खूप चुकीचा विचार करताय भैयासाहेब तुम्ही, रघु म्हणाला आणि युवीने त्याच्याकडे बघितलं. वहिनीचा तुमच्यावर राग मी समजू शकतो, पण त्यांना गीताताईबद्दल सहानुभूती नाही हे तुमचं म्हणणं अगदी चुकीचं आहे, रघु म्हणाला. तुम्हाला माहीत आहे, काल ऑपरेशन झालं त्यावेळी वहिनी इथेच होत्या, रघु म्हणाला. What? युवी त्यावर चमकून म्हणाला. हो, ज्यावेळी तुम्ही निशाताईला पोटाला मिठी मारून रडत होतात ना, नेमकं त्याचवेळी वहिनीने तुम्हाला पाहिलं होतं. त्यांचे डोळे भरून आले होते आणि समोर येणारे पाय त्यांनी माघारी फिरवले. मी पळत त्यांच्या मागे गेलोसुद्धा, त्यांना परिस्थितीसुद्धा समजावून सांगण्याचा प्रयत्न केला, पण त्या बऱ्याच नाराज दिसत होत्या आणि मग त्या घरी जाते म्हणाल्या, रघु म्हणाला. ओ गॉड, तिने काही गैरसमज करून घ्यायला नको रघु, युवी आता थोडंसं काळजीने म्हणाला. त्या मॅन्शनवर न जाता माहेरी गेल्यात म्हणजे कदाचित त्यांचा गैरसमज झालाच असणार भैयासाहेब, रघु खिन्नपणे म्हणाला. ओ गॉड, मी जितका हा गुंता सोडवण्याचा प्रयत्न करतोय तितका वाढत आहे. मी निशाला फक्त भावनेच्या भरात मिठी मारली होती, युवी रघुकडे पाहून केविलवाणा चेहरा करून म्हणाला. माहीत आहे मला, पण आता तरी या गोष्टीचं जरा भान असू द्या, रघु म्हणाला. मी तिला फोन करून सगळं समजावून सांगतो, मग युवी म्हणाला. आत्ता फोन घेणार नाहीत त्या, थोडा वेळ जाऊ द्या, कारण या गोष्टी खूप नाजूक आहेत, रघु त्याला समजावत म्हणाला. हं, युवीला त्याचं बोलणं पटलं. बॉस, एक गुड न्यूज आहे, फोनवर एक व्यक्ती बोलत होता. बोल, समोरून वीर म्हणाला. गीता जहागीरदारने तिच्या अपघाताबद्दल पोलिसांना अजून काहीच सांगितलं नाही. ती व्यक्ती हसत म्हणाली. व्हॉट? यावर वीर चमकून म्हणाला. येस बॉस, त्यांनी पोलिसांना तुमच्याबद्दल सुद्धा काहीच सांगितलं नाही. ती व्यक्ती पुन्हा म्हणाली. असं कसं शक्य आहे? विचार वीर विचार करत म्हणाला. कदाचित या सगळ्यात त्यांचीच बदनामी होईल या भीतीने शांत बसल्या असतील त्या. ती व्यक्ती म्हणाली. कदाचित. वीरलाही ते योग्य वाटलं. अजून एक गोष्ट सांगायची होती, ती व्यक्ती म्हणाली. बोल पटकन, वीर म्हणाला. स्पर्श जहागीरदार कालपासून मॅन्शन सोडून देशमुख बंगल्यावर राहत आहे. ती व्यक्ती म्हणाली. का, काही कारण? वीर म्हणाला. ते अजून समजलं नाही, ती व्यक्ती म्हणाली. ठीक आहे. वीरने ते ऐकून फोन ठेवून दिला. गीता शांत कशी काय आहे? वीर विचार करत होता.
गीताला आता एका स्पेशल रूममध्ये शिफ्ट केलं होतं. सगळे गीताला भेटून घरी निघून गेले. युवी तिच्या जवळच होता. आता तिच्या बाबतीत त्याला कोणतीही रिस्क घ्यायची नव्हती. ती ठीक होऊन घरी येईपर्यंत तो सावलीसारखा तिच्यासोबत राहणार होता. भाई, गीता म्हणाली. हा बच्चा, युवी म्हणाला. मी ठीक केलं ना? गीता म्हणाली. हो, युवी म्हणाला. पोलिसांना खरं का सांगितलं नाही म्हणून सगळ्यांना माझा राग आला असेल ना भाई? गीता म्हणाली. त्याचा विचार करू नको, तुला जे वाटतं तेच होईल. युवी तिच्या डोक्यावरून हात फिरवून म्हणाला. मला त्याला तडपताना बघायचं आहे भाई. मला प्रेमात फसवून त्याने माझ्या बाळाचा बळी दिला. मला त्याचा बदला घ्यायचा आहे भाई. त्याला माझ्या या हाताने शिक्षा द्यायची आहे. गीता रडत म्हणाली. श्, सगळं तुझ्या मनासारखं होईल. बस अजून काही दिवस त्याला त्याच्या मनासारखं जगू दे. नंतर त्याची अख्खी लाईफ मी बर्बाद करणार आहे. युवी तिचा हात हातात घेत म्हणाला. फ्लॅशबॅक. गीता रात्री शुद्धीवर आली तेव्हा युवराज रात्रभर गीताजवळ बसलेला होता. तिची थोडी हालचाल झाली आणि त्याने तिचा हात हातात घेतला तर तिच्या हातावर थोडं रक्त लागलं होतं. त्याच्या लगेच लक्षात आलं की गीताने स्वतःचा बचाव करताना त्याला मारलं. त्याच्या डोळ्यातून पाणी आलं. तो कॉफी प्यायला गेल्यावर एक पाच मिनिटांमध्ये हे सगळं घडून गेलं होतं. I am sorry बच्चा, मी तुला एकटीला सोडायला नको होतं, युवी तिच्या हातावर ओठ टेकवत म्हणाला आणि गीताने डोळ्यांची बुबुळं फिरवत डोळे उघडले. बच्चा, युवी खुश होत म्हणाला. तिने त्याच्याकडे बघितलं. डोळ्याच्या कोपऱ्यातून पाणी आलं. त्याने मानेनेच नाही असं सांगितलं आणि तिचे डोळे पुसले. तू शांत राहा, कसलाच विचार करू नको, सगळं ठीक आहे. आम्ही आहोत ना तुझ्यासोबत. मी आता त्या वीरला सोडणार नाही, तू नको काळजी करूस. मी मी डॉक्टरला बोलावतो, युवी म्हणाला आणि तिने त्याचा हात गच्च दाबला आणि मानेनेच नाही म्हणून सांगितलं. त्याने आश्चर्याने तिच्याकडे बघितलं. भाई, मला ठीक होऊ दे, गीता कसं तरी कणत म्हणाली. युवराजने चमकून तिच्याकडे बघितलं. तो माझा गुन्हेगार आहे, मला त्याला शिक्षा द्यायची आहे. प्रॉमिस मी, तू आत्ताच त्याला काही करणार नाहीस, गीता हळू आवाजात म्हणाली. मी आहे यासाठी तू नको काळजी करू, युवी म्हणाला. त्याने माझ्याकडून माझं मातृत्व हिसकावून घेतलं, माझा प्रेमाचा गैरफायदा घेतला. त्याच्यासाठी मी तुझ्या विरोधात गेले. याची भरपाई तर त्याला करावीच लागेल. प्रॉमिस मी भाई, मी ठीक होईपर्यंत तू त्याला काहीच करणार नाहीस, गीता म्हणाली आणि तिच्या डोळ्यात आता वीरसाठी भयंकर घृणा तयार झाली होती. ओके, तू जसं म्हणशील तसंच होईल. आता तू शांत राहा, युवी तिच्या डोक्यावर थोपटत म्हणाला आणि गीताने पुन्हा समाधानाने डोळे मिटले. Flashback over. आठ दिवस उलटून गेले होते. गीता आता बरीच कव्हर झाली होती. ती आता स्वतः उठून बसत होती, हळूहळू चालत होती. निशा तिची बरीच काळजी घेत होती. या आठ दिवसात युवीने स्पर्शला बऱ्याचदा फोन केला. एक दोनदा देशमुख बंगल्यावर पण तो जाऊन आला होता. पण मॅडम खूप हर्ट झाल्याने तिने त्याला काही घास टाकली नाही. निशा, आज भाई नाही दिसत ग, कुठे आहे? गीता म्हणाली. त्याच्या बायकोकडे गेलाय, निशा शांतपणे म्हणाली. व्हॉट? कोण बायको? गीता आश्चर्याने म्हणाली. गीता, युवीने लग्न केलं आहे, निशा म्हणाली. व्हॉट? कधी? गीता गोंधळून म्हणाली. जेव्हा तुझा अपघात झाला त्यानंतर, रघु आणि पीटर आत येत म्हणाले.
How are you ma'am? Peter तिला एक बुके देत म्हणाला. Thanks Peter, मी बरी आहे. तुझं कसं चालू आहे आणि आमची वहिनी काय म्हणते? गीता म्हणाली. नेक्स्ट मंथ मॅरेज आहे. पीटर म्हणाला. ओ कॉंग्रॅच्युलेशन्स. गीता हसत त्याला कॉंग्रॅच्युलेट करत म्हणाली. Thanks. त्यावर पीटर हसून लाजून म्हणाला. भाई, तू काहीतरी बोलत होतास ना? गीता पुन्हा विषयावर आली. हम्म, भैयासाहेब ज्या मुलीवर प्रेम करत होते त्याच मुलीबरोबर वीरचं लग्न ठरलं होतं, असं म्हणत रघुने युवराजची पूर्ण लव्ह स्टोरी आणि गीताचा अपघात झाल्यानंतर घडलेला सगळा प्रकार निशा आणि गीताला सांगितला. माय गॉड, भाईने माझ्यासाठी, असं म्हणून गीताने तोंडावर हात ठेवला. तुमच्या दोघींसाठी, रघु म्हणाला. पण निशा मॅडममुळे त्यांच्यात थोडी मिसअंडरस्टँडिंग झाली आहे, पीटर म्हणाला. कसली? गीता प्रश्नार्थक मुद्रेने त्याच्याकडे बघत म्हणाली. ते माझा थोडा गैरसमज झाला त्या दिवशी, असं म्हणत त्यानंतर मग निशाने सुद्धा तिला मिळालेल्या लेटरविषयी आणि त्या भेटलेल्या माणसाबद्दल रघु आणि गीताला सगळं सांगितलं. ट्रस्ट मी गीता, मी फक्त तुझ्या काळजीपोटी त्याला जाब विचारत होते अगं, निशा केविलवाणा चेहरा करून म्हणाली. तिला बरंच गिल्टी वाटत होतं. मला माहीत आहे, या सापळ्यात आपण सगळे अडकलो. बरं, जे झालं ते झालं, आता तर सगळे गैरसमज दूर झालेत ना? आणि रघुदा, मला माझ्या वहिनीला भेटायचं आहे. गीता खुश होत म्हणाली. तुमचं ऑपरेशन झालं त्या दिवशी वहिनी साहेब इथेच होत्या, त्यानंतर माहेरी गेल्या आहेत, रघु म्हणाला. त्यांना इथे घेऊन येशील प्लीज रघुदा? गीता म्हणाली. हो रघु, मला पण ना तिची माफी मागायची आहे. अरे, निशा म्हणाली. भैयासाहेबांवर खूप नाराज आहेत वहिनी, मला नाही वाटत त्या इथे येतील. भाई नसताना घेऊन ये, गीता म्हणाली. म्हणजे? रघु त्यावर आश्चर्याने म्हणाला. पीटर, उद्या ऑफिसच्या कामाचं निमित्त करून तू भाईला ऑफिसमध्ये बोलावून घे. त्यावेळेस रघुदा तू वहिनीला घेऊन इथं ये, गीता म्हणाली. आई शपथ गीताताई, काय भारी डोकं चालतं तुझं, रघु खुश होत म्हणाला. आहेच माझी गीतुडी खूप हुशार, निशा तिचे गाल ओढून म्हणाली. बघ ना, इतकी हुशार असून पण मला फसवलं, गीता त्यावर भावूक होत म्हणाली. ठरलं तर मग, उद्या वहिनीला घेऊन येईन, रघु विषय बदलत म्हणाला. डन, सगळे हसत एकमेकांकडे बघत म्हणाले. To be continued.